पुढच्या बातमीकडे. राज्यातल्या एकोणतीस महापालिका निवडणुकीच्या मतदानासाठी अजून बारा दिवस शिल्लक आहेत. निकाल सोळा जानेवारीला येणार आहे. मात्र त्याआधी सहासष्ट नगरसेवक विजयी झालेत. राज्यभरात सहासष्ट उमेदवारांची नगरसेवकपदी बिनविरोध निवड झाली आहे. याची गंभीर दखल निवडणूक आयोगानं घेतल्याची माहिती आता सूत्रांनी दिली आहे. बिनविरोध निवडणुकांची चौकशी करण्याचे आदेशच राज्य निवडणूक आयोगानं दिल्याची माहिती आहे. विरोधी उमेदवारांवर दबाव टाकून किंवा आमिष त्याचबरोबर जबरदस्ती करून अर्ज मागे घेण्यास भाग पाडलं गेलंय का याची तपासणी आता करण्यात येणार आहे. चौकशी पूर्ण होईपर्यंत बिनविरोध निवडींची घोषणा केली जाणार नाही अशी सुद्धा माहिती मिळते आहे. दरम्यान निवडणुकीआधीच महायुतीचे अनेक उमेदवार हे बिनविरोध निवडून आलेत आणि यावरून संजय राऊतांनी निशाणा साधलाय. बिनविरोध निवडून आणण्याचा राज्यात ट्रेंड आल्याची टीका राऊतांनी केली आहे. साठ पन्नास कसे निवडून येतात असा सवाल सुद्धा त्यांनी उपस्थित केलाय. दरम्यान बिनविरोधासाठी कुणाला फोन केलाय विचारा, सगळ्यांचे फोन तपासा अशी मागणी सुद्धा राऊतांनी केली आहे.
देशाच्या इतिहासामध्ये नव्हे ते जगाच्या इतिहासामध्ये इतके बिनविरोध लोक कधी निवडून आले नव्हते. हे तुम्हालाही माहिती आहे, पत्रकारांना माहिती आहे, राजकीय विश्लेषकांना माहिती आहे आणि लोकांनाही माहिती आहे. साठ साठ पासष्ट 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 लोक बिनविरोध निवडून येतात, कोणत्या आधारावर, काय म्हणून असं यांचं कर्तृत्व आहे की यांना बिनविरोध लोकांनी निवडून द्यावं? लोकांनी या देशातल्या मोठ्या मोठ्या नेत्यांना बिनविरोध निवडून दिलेलं नाही आहे, हे लक्षात घ्या. त्यांचे फोन फोन कॉल जे रेकॉर्ड्स आहेत ते चेक करा, ते चेक करा. मी कालही म्हणालो, या सगळ्यांचे phone call phone record check करा. त्यांना कोणाचे फोन गेला चोवीस तासात आले, कोणत्या पालकमंत्र्याचे, कोणत्या मंत्र्याचे, कोणत्या कार्यालयातून, हे त्याची चौकशी झाली तर या बिनविरोध माघारीचं रहस्य तुम्हाला कळेल. प्रचंड पैसे, हे असा पैशाचा खेळ या लोकशाहीमध्ये कधीच झाला नव्हता. महाराष्ट्र पूर्ण बदनाम झाला, महाराष्ट्राची प्रतिष्ठा धुळीस मिळालेली आहे.